श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला सोने जरी जमले नाही तरीसुद्धा दोन रुपयाची एक वस्तू नक्की खरेदी करून घरी आणायची आहे. तर ही वस्तू घरी आणल्यावर या वस्तूचे काय करायचे तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बावीस फेब्रुवारीला आहे गुरुपुष्यामृत योग आणि हा जो योग आहे तर तो अत्यंत कमी येतो. गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येते तर तेव्हा हा गुरुपुष्य योग जो आहे तर तो तयार होत असतो. या दिवशी सोने खरेदी केले तर ते सोने मोडण्याची वेळ येत नाही, त्यामध्ये वाढच होते तर असा एक समज आहे. तसेच या दिवशी कोणतेही शुभकार्य करणे तर हे सुद्धा शुभ मानले जाते आणि या दिवसाचा फायदा हा प्रत्येकाने करून घ्यायला हवा, कारण गुरुपुष्यामृत योगावरती आपण कोणतीही गोष्ट केली तर ती फलदायी होत असते, निष्फळ होत नाही. तुम्ही या दिवशी पूजा, उपासना, सेवा, उपाय जेवढे जास्त कराल तर तेवढे जास्त फळ हे आपल्याला मिळते आणि त्याचे शंभर टक्के फळ हे आपल्याला मिळतच असते. कारण गुरुपुष्यामृत योगावरती आपण ज्या गोष्टी करतो, जी काही चांगली कामे करतो तर ती नक्की फळाला जातात, तर अशी सुद्धा मान्यता आहे. या दिवशी लक्ष्मीपूजन सुद्धा केले जाते. हा योग जो आहे तर तो अत्यंत शुभ आणि फलदायी असा योग आहे. गुरुपुष्यामृत योगावरती आपण कुलदेवीची सेवा सुद्धा करू शकतो. तसेच या दिवशी विवाह करणे मात्र वर्ज्य मानलेले आहे. शुभ कार्यासाठी हा योग जो आहे तर तो अत्यंत शुभ जरी असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण या योगाला ब्रह्मदेवांचा शाप मिळाला आहे. त्यामुळे या शुभ दिवशी विवाह हे केले जात नाहीत. आपले नशीब बदलणारा, दारिद्र्य दूर करून आर्थिक स्थिती सुधारवणारा असा हा गुरुपुष्यामृत योग असतो. त्यामुळे या दिवशी सोने खरेदी करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही. ज्यांना शक्य आहे तर त्यांनी आवर्जून थोडे का होईना या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी करावी, कारण हे सोने आपल्याला कधीही मोडता येणार नाही, म्हणजे मोडण्याची वेळ येत नाही. तसेच यामध्ये वाढ जी आहे तर ती वाढच होत असते. हे सोने आपल्याला कधीही घाण ठेवण्याची सुद्धा वेळ येत नाही. परंतु प्रत्येकाला सोने खरेदी करणे हे शक्य नसते. त्यामुळे ज्यांना सोने खरेदी करणे जमणार नाही तर त्यांनी इतर गोष्टींची खरेदी करावी. तर या वस्तू कोणत्या आहेत तर त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्राची पूजा केली जाते, ज्या घरामध्ये श्रीयंत्र जे आहे तर ते श्रीयंत्र स्थापन केलेले असते, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर असते. त्या घरामध्ये पैसा हा कधीही कमी पडत नाही. श्रीयंत्रावरती आपण ठराविक दिवशी कुंकुमार्चन सुद्धा करू शकतो.
ही सुद्धा अत्यंत प्रभावी अशी सेवा असते. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये अजूनही श्रीयंत्र नसेल तर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावरती श्रीयंत्राची खरेदी करून आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता. यानंतर दुसरं आहे ते म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कवड्या ज्या आहेत तर त्या पिवळ्या, पांढऱ्या, तपकिरी तर अशा रंगाच्या कवड्या असतात आणि पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी पाच, सात, अकरा तर अशा कवड्यांची खरेदी करून त्यांचीसुद्धा तुमच्या देवघरामध्ये स्थापना करू शकता किंवा तुम्ही या कवड्या एका लाल कपड्यामध्ये बांधून त्या तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपल्याला धनप्राप्ती जी आहे तर ती होत असते. घरामध्ये पैसा येण्याचे जे मार्ग आहेत तर ते मार्गसुद्धा आपल्याला उपलब्ध होत असतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच कवड्यांची खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे चांदीचे निरंजन तुम्ही या योगावरती खरेदी करू शकता. आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो तर यासाठी जर चांदीच्या निरंजनामध्ये आपण दिवा लावला तर माता लक्ष्मी प्रसन्न होते अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे चांदीचे छोटेसे निरंजन तुम्ही या दिवशी खरेदी करून घरी आणू शकता. तसेच चांदीचा छोटासा कलश जो मिळतो तर तो सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. चांदीचा शिक्का सुद्धा खरेदी करू शकता. चांदीचा जो कॉईन असतो ज्यावरती माता लक्ष्मीची प्रतिमा असते तसेच गणपती बाप्पांची प्रतिमा असते. काही सिक्क्यांवरती मध्यभागी माता लक्ष्मी दोन्ही बाजूला शुभ लाभ असं लिहिलेलं असतं. तर असा शिक्का जरी तुम्ही खरेदी केला आणि घरी आणला आणि त्या सिक्क्याची आपल्या देवघरामध्ये पूजा केली किंवा तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती हा सिक्का घरी आणा, एक दिवस तुमच्या देवघरामध्ये ठेवा, त्याची पूजा करा आणि त्यानंतर हा सिक्का जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवला तरीसुद्धा आपल्या घरात पैशाचा जो ओघ आहे तर तो सतत राहतो, त्यामध्ये सातत्य राहते. त्यामुळे तुम्ही चांदीचा शिक्कासुद्धा या शुभ योगावरती खरेदी करू शकता. तसेच तुम्ही गजलक्ष्मीसुद्धा खरेदी करू शकता. ज्या घरामध्ये गजलक्ष्मी आहेत तर त्या ठिकाणीसुद्धा माता लक्ष्मी आपोआप येते. गजलक्ष्मी घेताना त्या नेहमी छोट्या आकाराच्या आणि दोन या संख्येमध्ये घ्यायच्या असतात आणि गजलक्ष्मी घेताना त्या गजलक्ष्मीवरती वस्त्र असावं, म्हणजे ती जी प्रतिमा आहे तर त्यावरती वस्त्रसुद्धा असावं. तर अशा गजलक्ष्मी निवडाव्यात आणि त्यांचे पाय हे पुढे मागे असावेत, तर ही काळजी घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही अजूनही गजलक्ष्मी स्थापित केल्या नसतील तर त्यांची खरेदी तुम्ही या योगावरती करू शकता. यानंतर तुम्ही देवघरामध्ये जो आपण शंख ठेवतो तर त्याची खरेदी करू शकता. देवपूजेसाठी जे साहित्य लागतं किंवा तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती नसेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर यासुद्धा मूर्ती तुम्ही या योगावरती खरेदी करू शकता आणि तुमच्या घरामध्ये त्या स्थापन करू शकता. नक्कीच याचे रिझल्ट जे आहेत तर ते आपल्याला फळ देणारे रिझल्ट असतात. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे जी प्रत्येकाला परवडेल तर अशी वस्तू ती म्हणजे तुम्हाला थोडेसे धने खरेदी करायचे आहेत. मुठभर धने तुम्ही या दिवशी खरेदी करून आणा. धने जे आहेत तर ते सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहेत, ते माता लक्ष्मीला आकर्षित करतात. हे धने घरी घेऊन आल्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला माता लक्ष्मीसमोर ठेवायचे आहेत. त्या धन्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तिनं तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर ठेवावं. आणि यानंतर तुम्ही संध्याकाळी हे जे धने आहेत तर एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. म्हणजे लाल कपड्याची एक धन्याची पोटली तयार करा आणि तुमच्या तिजोरीमध्ये हे ठेवा किंवा थोडेसे धने एखाद्या पुडीमध्ये बांधून तुम्ही तुमच्या पर्स पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि प्रत्येक पौर्णिमेला किंवा ज्या शुक्रवारी तुम्हाला वेळ असेल तर अशा शुक्रवारी मंगळवारी ही पोटली पुन्हा एकदा माता लक्ष्मीसमोर ठेवून पुन्हा एकदा या पोटलीला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूप दीपाने ओवाळून नैवेद्य दाखवून एक दिवस माता लक्ष्मीसमोर ठेवावे आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे वर्षभर तुम्ही ही पोटली तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. नक्कीच तुमच्या घरातील ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या आर्थिक अडचणी दूर व्हायला मदत होत असते. त्यामुळे सोने जरी खरेदी करता आले नाही तरी तुम्ही यापैकी कोणतीही एक वस्तू किंवा एकापेक्षा जास्त वस्तू खरेदी करू शकता आणि काहीच जमले नाही तर प्रत्येकाला शक्य आहे तर असे धने तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करू शकता. धने हे नवीनच खरेदी करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये कितीही धने असले तरीसुद्धा या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला धन्यांची खरेदीही करायची आहे. त्यासोबतच तुम्ही काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा या दिवशी करू शकता. आपण जर गुरुपुष्यामृत योगावरती काही उपाय केले, आपल्या कुलदेवीचे काही उपाय केले किंवा लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले तर हे कधीही निष्फळ होत नाही, तर याचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळतच असते. या दिवशी तुम्ही यथाशक्ती दानसुद्धा करू शकता. या दिवशी पिवळे वस्त्र, हळद, डाळ तर या गोष्टी दान करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. या वस्तू तुम्ही दान करू शकता, परंतु एखाद्याने जर मागितल्या तर मात्र या वस्तू देऊ नयेत. तसेच तुम्ही धार्मिक अनुष्ठान करू शकता. काही लोक जे आहेत तर ते गुरुपुष्यामृत योगावरती ब्राह्मण भोजनसुद्धा घालतात आणि पुण्य मिळवत असतात. तसेच या योगावरती आपण ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी, ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला जेवढे जमेल तर तेवढे आपल्याला परमेश्वराची सेवा उपासना तर ही करायची आहे. कारण या दिवसाला जप, तप, ध्यान, दान तर या गोष्टी करण्याला अतिशय महत्त्व आहे.